हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता थंडी किती प्रचंड वाढलेली आहे आणि दरवर्षी ना मी असे डिंकाचे लाडू करते, त्यामध्ये मी थोडी मेथीही घालते, तर ते खरंच खूप फायदेशीर असतात. तर त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे, खोबरं किसलेलं आहे, काजू, बदाम, काळे मनुके घेतलेले आहेत, मेथी, डिंक, खसखस आणि आपल्या खारकाची मी ना पूड घेतलेली आहे रेडीमेड. तर चला आता सुरुवात करूयात आपण लाडू बनवायला, कारण आता इतकी प्रचंड थंडी वाढलेली आहे. पुण्यामध्ये तर बारा सेल्सिअस इतकं कमी तापमान झालेलं आहे, इतकी थंडी पुण्यामध्ये कधीच नव्हती, तर थंडी खूपच वाढलेली आहे. तर आता मी इथं सुरुवात केलेली आहे डिंकाचे लाडू बनवायला. तर डिंकाचे लाडू ना खरंच खूप खूप शरीरासाठी फायदेशीर असतात. डिंक आणि मेथीच्या लाडूंमध्ये अनेक फायदे आहेत, जसे की हाडे मजबूत होणे, कंबरदुखी आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो, शरीराला ऊर्जा आणि उष्णता मिळते, रोगप्रतिकारक रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर इथं बघा मी खोबऱ्याचं ना असं व्यवस्थित खमंग भाजून घेतलेलं आहे आणि ते एका परातीमध्ये साईडला काढून ठेवते, म्हणजे जेणेकरून ते मला साईड बाय साईड काढता येईल. तर खोबरं भाजून झाल्यानंतर इथं मी मेथी भाजून घेतलेली आहे. तर ही मेथी ना आपल्याला व्यवस्थित रोस्ट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग इथं मी हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे काजू बदाम हे तळण्यासाठी तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी सात आठ चमच्याच्या प्रमाणाने तूप घेतलेलं आहे, म्हणजे अंदाजच घेतलेला आहे, जसं की आपल्याला अंदाज लागतोच आपण किती तळणार आहोत त्याच्यानुसार. तर हे बघा मी इथं आता काजू बदाम आणि मनुके तळून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी काजू टाकले तळण्यासाठी आणि काजू असं आपल्याला छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर मी इथं दाखवलेला आहे दाखवलेला आहे की किती किती प्रमाणापर्यंत आपल्याला ते काजू लाल करायचे आहेत.
तर इथे बघा आता आपले काजू लाल व्हायला आलेले आहेत. तर हां, अशा या कंडिशनमध्ये झाले की आपल्याला ते काजू काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग मी काजू छानपैकी तळून झाल्यानंतर खरपूस असे तळून घेतले. त्यानंतर मी बदाम टाकले आणि बदाम ना तळले गेले की छान असे फुगून ना फुटायला लागतात ते. तर त्या टायमाला आपल्याला ते व्यवस्थित आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथं बघा ते व्यवस्थित त्याच्या कडेमध्ये ना चीर पडते आणि ते फुटायला लागतात तुपामध्ये. तर त्याचा अंदाज आपल्याला येतो, तर तेव्हा आपण मग ते काढून घ्यायचे ताटामध्ये. असं आपल्याला स्टेप बाय स्टेप एक एक वस्तू ना तुपामध्ये तळून घ्यायची आहे. तर हे सर्व ज्या गोष्टी आपण ह्या डिंकाच्या लाडूमध्ये घालतो ना, तर ह्या खरंच खूप खूप आपल्या शरीरासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि खास करून थंडीमध्ये आपल्याला बघा बाळंतपणानंतरही महिलांना अशक्तपणा दूर करण्यासाठी, शरीराला ताकद देण्यासाठी हे लाडू दिले जातात. आणि त्याच्यानंतर हे याच्यामुळे केस गळतीसुद्धा खूप कमी होते, केसांची वाढ सुधारते. त्यामुळं नाही मेथीचे लाडू खूप खूप फायदेशीर असतात. आम्ही दरवर्षी थंडीमध्ये हे लाडू बनवतोच बनवतो. तर इथं बघा मी आता काळे मनुके घेते मी आवर्जून यासाठी, कारण एरवी मी किशमिशचे मनुके खाण्यासाठी वापरते रोज डेलीला, पण जेव्हा मला डिंक लाडू बनवायचे असतात तेव्हा मी काळे मनुकेच वापरते. तर बघा तुम्ही इथं मनुके इतके छान फुगून टम झालेत ना, जसं ती चेरी असते ना लालवाली, तशी छान असे टम फुगलेले असतात. पण ते थोडा उशीरनं पंक्चर होतातच आपल्या आप, त्याची हवा निघून जाते, कारण त्याच्यामध्ये आता तळल्यामुळे त्याच्यामध्ये हवा भरलेली असते. तर बघा किती सुंदर असे टम एकदम फुगलेले आहेत शेंगदाण्यासारखे मोठे मोठे. तर असे छान असे फुगल्यानंतर ते एका ताटात व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग मी इथं डिंक तळायला सुरुवात केलेली आहे. तूप एकदा चांगलं गरम झालं ना की आपल्या वस्तू पटापट छान तळून निघतात. तर डिंक बघा इथं किती मस्त फुलतोय, छान असा फुगलेला डिंक आहे हा. असा डिंक असा चांगला फुलला ना आणि कुरकुरीत असेल तरच तो व्यवस्थित लागतो लाडूमध्ये. जर तुम्ही डिंक व्यवस्थित नाही तळला तर तो चिकटतो मग. तर त्यामुळे हे स्टेप तुम्ही व्यवस्थित फॉलो करा की डिंक ना थोडा उशीर लागू देत, पण छान असा खरपूस एकदम क्रंची तळा, जेणेकरून तो हातात घेतल्यानंतर असा क्रश व्हायला पाहिजे, अशा स्टेपने तो तळा. आणि हे सर्व तळून झाल्यानंतर मी खसखस फ्राय करून घेतली. तर खसखस ही थोडीशी भाजून घेतली आणि त्या त्याच्यानंतर जी खारकाची पूड होती तीही मी छान अशी लाल होईपर्यंत मस्त भाजून घेतली. त्याच्यातल्या गुठळ्या वगैरे व्यवस्थित फोडून. जर तुम्हाला अशी खारकांची पूड वापरायची नसेल तर तुम्ही अख्खा खारका आणून त्या उन्हात घालायच्या आणि त्या फोडून परत मिक्सरमध्येही बारीक करून तुम्ही तशी घरीही पूड बनवून वापरू शकता. पण मार्केटमध्ये सहसा हे छान व्यवस्थित उपलब्ध असतं आणि माझ्या मिक्सरची ब्लेड ना एक दोनदा खराब झालेली आहे, त्यामुळं मग मी अशी पूडच आणते, कारण त्या अख्ख्या खारका फोडल्या तरी पण ते ब्लेडमध्ये व्यवस्थित मिक्सरच्या व्यवस्थित होत नाहीत बारीक होताना, त्यामुळं मग मी डायरेक्ट पूडच वापरते. तर इथं बघा आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
तर इथं मी
खारीक आणि खोबरं एकत्रितरित्या करून घेतलेला आहे बारीक. तर असं आपल्याला व्यवस्थित ते छान बारीक करायचं आहे आणि मधून मधून आपण त्याला चमच्याने हलवायचं, जेणेकरून ते व्यवस्थित खालचं वर होऊन ना छान अशी त्याची पावडर बनते. तर अशा प्रकारे आपल्याला एकंदरीत त्याची पावडर बनवून घ्यायची आहे आणि ते एका मोठ्या भांड्यामध्ये सगळं काढून घ्यायचं, कारण आपण जसं जसं बारीक करून जाऊ, कारण काजू बदाम वगैरे बारीक केलं की त्याचं संपूर्ण मिश्रण खूप सारं बनतं, त्यामुळे मोठ्या भांड्यातच ते एकंदरीत तुम्ही काढून घ्या. तर बघा इथे छान असं आपल्याला छान असं खोबरं बारीक वाटून झालेलं आहे. खारीक आणि खोबरं मी मिक्स केलेलं होतं. तर इथं मी ते एका मोठ्या मोठ्या टोपल्यामध्ये काढून घेतले. तर सर्व माझं खारीक खोबरं वाटून झालेलं आहे, त्यामुळे त्याला कलर पण बघा किती आलेला आहे.
किती छान.
त्यानंतर मी काजू आणि बदाम बारीक करून घेतले आणि जसं आपण शेंगदाण्याचं कूट करतो ना बारीक, तसंच आपल्याला काजू आणि बदाम पण एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आणि ते सर्व मिश्रण मग मी त्यात एकत्र व्यवस्थित मिक्स केलं. असं मी काजू बदाम वगैरे बारीक करून घेतले आणि मनुके मात्र आपल्याला तसेच अख्खे वरतून टाकायचे आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर मी डिंक बारीक करून घेतला. तर डिंक बघा आपला किती छान क्रंची एकदम असा एकदम खरपूस भाजला गेलेला आहे, जेणेकरून तो हातात जरी घेतला तरी तो असा जर फक्त बोटांमध्ये स्मॅश जरी केला ना तरी तो व्यवस्थित छान असा तुटतो आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो एकदम मिक्सरमध्ये चांगला पटकीने खरपूस होऊन असा बारीक होऊन तो कोण कोण हातानेही त्याला असं स्मॅश केलं तरी होतं, पण मी मिक्सरमध्येच करते, कारण मिक्सरमध्ये ते एक व्यवस्थित एकजीव होतं. त्यामुळे मग मी त्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी त्या लाडूच्या मिश्रणामध्ये जे आपण तळलेले मनुके होते ते टाकून घेतले. त्याच्यानंतर मग खसखस टाकून घेतली.
आणि जी मेथी आपण वाटीमध्ये भाजून ठेवलेली आहे तिचीही आपल्याला बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर तिला पण मी मिक्सरमध्ये लावून अशी पावडर बनवून घेतली, पण मी ती तिला आत्ताच मिक्स नाही करणार आहे, कारण माझा मुलगा ना असे कडुवट लाडू खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी मी बिना मेथी टाकलेले थोडेसे लाडू बनवणार आहे, गोड लाडू. तर इथं बघा आपल्याला आता ना गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक बनवायचा नाही आहे. हे बिना पाकाचे लाडू आहेत, फक्त गूळ आपल्याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला तुपामध्ये वितळवून घ्यायचं आहे. तर इथं मी जे तळलेलं तूप होतं ना तेच उरलेलं होतं थोडंसं, त्याच तुपामध्ये मी साधारणतः पाव किलो गूळ टाकलेला आहे, कारण आपल्याला खडी साखरचा वगैरे गोडवा त्यात ऑलरेडी असतो आणि मेथीचे किंवा डिंकाचे लाडू काही जास्त गोड चांगले लागत नाहीत. तर मी इथं पाव किलोच्या आसपास गूळ टाकलेला आहे तुपामध्ये आणि तो जस्ट मी वितळवून घेतलेला आहे, त्याचा पाक नाही बनवला आहे. तर बघा तुम्ही इथं व्यवस्थित त्याचे असं खडे वगैरे वितळवून घेतले आणि या आपल्याला जे आपण गूळ वितळवून घेतलेला आहे तो आपल्याला असा मिश्रणामध्ये सर्वत्र पसरवून द्यायचा आहे आणि ते मिश्रण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित त्याचे लाडू वळता येतात.
तर इथं मी असं सर्व काही ते गूळ ना व्यवस्थित त्या मिश्रणामध्ये सर्वत्र वे एकत्र घातलेला आहे आणि छान असा ते सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मग मी लाडू बांधायला घेतले. तर इथं बघा तुम्ही किती छान व्यवस्थित लाडू बांधला जात आहे. अजिबात लाडू बांधताना त्रास होत नाही किंवा ते मोकळं मोकळं होत नाही, मिश्रण व्यवस्थित बांधले जातात ते लाडू. बघा किती सुंदर आपला गोल व्यवस्थित लाडू बनलेला आहे. आणि मी जास्त मोठेही लाडू करत नाही, जास्त छोटेही लाडू करत नाही. या एवढ्या सारणामध्ये साधारणतः आपले पासष्ट किंवा सत्तर लाडू असे बनून जातात. तर इथं मी एक एक करून आता लाडू वळून घेत आहे. तर मी पहिल्यांदा गोड लाडू वळून घेतले. जे मेथीचं जे पावडर आहे मेथीची केलेली ती मी आता अजून टाकलेली नाही आहे, कारण माझा मुलगा खात नाही ते लाडू आणि तो स्कूलमध्येही घेऊन जातो. तर इथं बघा, जेव्हा जो फ्रूटचा ब्रेक असतो ना तेव्हा मी त्याला थंडीमध्ये हे ड्रायफ्रूटचे लाडूच देते. तर इथं मी त्याच्यासाठी साधारणतः थर्टी हां थर्टी टू मी मोजले होते, बत्तीस लाडू त्याचे झालेले होते. तर मी गोड लाडू बत्तीस बनवून घेतले आणि त्याच्यानंतर जी मेथीची पूड बनवलेली होती ही मेथीची पावडर मी उरलेल्या सारणामध्ये टाकली आणि मग त्याचे लाडू बनवून घेतले. तर हे लाडू ना जे मेथी घातलेले लाडू असतात ते खूपच आपल्या बायकांसाठी खास करून खूप महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला बाळंतपणानंतर अशक्तपणा वगैरे येऊ नये म्हणून ही लाडू दिले जातात. खूप खूप पौष्टिक लाडू असतात. तर बघा इथे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी लाडू बनवलेले आहेत. तुम्हीही नक्की घरी ट्राय करा या थंडीमध्ये. या लाडूचे खरंच खूप फायदे आहेत. हे कोलेस्ट्रॉल कमी करायला खरंच खूप मदत करतात, त्यामुळे वजनही आटोक्यात राहतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंडीमध्ये आपली त्वचा, आपली त्वचेची काळजी घेणंही खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर मी केसांना तर खोबरेल तेलच लावते, याच्या व्यतिरिक्त मी कुठलंच तेल लावत नाही. तर आता सगळं सर्व कामं उरकलेली आहेत, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर स्किन केअर ही खरंच खूप खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक बायकांनी आपल्याला दहा मिनटं तरी स्वतःला सकाळी वेळ दिलाच पाहिजे. तर इथं बघा, हे ना मी इपियानोचं इप्लियानो लोशन आहे, हे डेली फेशियल मॉइश्चरायझर आहे. तर मी हे इथं वापरते कारण माझी स्किन खूप खूप जास्त ड्राय आहे, त्यामुळं डॉक्टरांनी हे सजेस्ट केलेलं लोशन आहे मला. हे इपिलियानोचं लोशन ना खरंच खूप खूप छान आहे. तर अजिबात त्याच्याने चिपचिपपणा होत नाही आणि काहीच होत नाही. हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हे मी स्वतः वापरणारे प्रोडक्ट आहे. हे मला डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं प्रोडक्ट आहे. तर त्याच्यानंतर मग मी ते मॉइश्चरायझर लावल्यानंतर लोटसचं जे आपलं सनस्क्रीन असतं ते वापरते. तर मी बरेच वर्ष झालं लोटसचं सनस्क्रीन वापरते, त्याचा खरंच कुठला साईड इफेक्ट नाही आहे, खरंच खूप छान आहे ते. तर कोणतंही आपल्याला बेसिक मेकअप करायचा असेल तर हे घरात आपण व्यवस्थित लावून ठेवायलाच पाहिजे, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही अप्लाय करायचं ते करू शकता. आणि थंडीमध्ये तर त्वचेची काळजी खास घ्यायलाच पाहिजे, त्यामुळं मग मी आंघोळ झाल्या झाल्या व्यवस्थित त्वचेची काळजी घेते. एक पाच दहा मिनटं स्वतःला आपण द्यायचे, जास्त नाही.
आणि त्याच्यानंतर हे बघा, हे व्ही एल सी सीचे ना डे क्रीम आहे. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि थंडीमध्ये व्हिटॅमिन सी हे खूप महत्त्वाचं आहे, जे आपल्याला आवळ्यामधूनही भेटतं आणि लिंबूमधून भेटतं. तर आता थंडीमध्ये आवळे स्वस्त आहेत, संत्री स्वस्त भेटतात, तर त्याच्यामधूनही आपल्याला व्हिटॅमिन सी भेटतं. आणि अशी ह्या क्रीममधूनही आपण व्हिटॅमिन सी वगैरे लावलो ना तर स्किनला खूप छान ग्लो येतो आणि आपली त्वचाही निरोगी राहते आणि ड्राय पडत नाही. तर इथं बघा तुम्ही, हे लोशन लावले लावले किती छान चमक येते चेहऱ्याला. नॅचरल ब्लश असं म्हणताना असं गालावरती असं एकदम नॅचरल ब्लश येतो, एकदम लाल लाल, कुठेही ड्रायनेस राहत नाही. इकडे बघा तुम्ही, कुठेच ड्रायनेस नाही, एकदम व्यवस्थित मॉइश्चर झालेला आहे चेहरा. तर असा होता आजचा व्हिडिओ थंडी स्पेशल. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.